श्रावण हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्याला सकारात्मक फळ प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. तर 2024मध्ये 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. त्यामध्ये पहिला श्रावणी सोमवार हा 5 ऑगस्ट रोजीच असणार आहे. तर यामुळे यावर्षी श्रावण महिना हा खूप खास असणार आहे, कारण याच दिवशी म्हणजेच 5 ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याची सुरुवात आणि पहिला सोमवार हे दोन्ही एकत्र आलेलं आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 सोमवार आलेले आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवावर आपण शिवामूठ वाहतो. तर महादेवावरती शिवपिंडीवरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व हे अत्यंत वेगळे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपूजन करताना शिवामूठ कोणी अर्पण करावी, कशा पद्धतीने शिवामूठ अर्पण करावी, किती वेळा शिवामूठ अर्पण करावी, शिवाला प्रिय असणारे धान्य कुठले आहे, हे अर्पण केल्यावर त्याचे फळ काय मिळते, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर शिवामुठीबद्दल कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला श्रावणी सोमवार हा 5 ऑगस्ट रोजी आहे. त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा 12 ऑगस्ट रोजी आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्ट रोजी आहे. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्ट रोजी आलेला आहे आणि पाचवा हा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबर रोजी आलेला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 सोमवार आलेले आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवावर शिवपिंडीवरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व हे वेगळे आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ शिवामूठ वाहिली जाते. दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ, तिसऱ्या श्रावण सोमवारी मूग, चौथ्या श्रावण सोमवारी जवस किंवा जव आणि पाचवा श्रावण सोमवार आल्यास शिवामूठ म्हणून सातू वाहण्याची परंपरा आहे. तर श्रावण महिना महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारी आपण शिवाची अगदी मनोभावे पूजा करायची आहे. शिवाला जल आणि रुद्राभिषेक या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावर शिवामूठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाचे पूजन करून शिवाला शिवामूठ अर्पण करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावण सोमवारी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शिवलिंगावरती ही शिवामूठ अर्पण करावी. मात्र काही कारणाने आपल्याला मंदिरात जाता येत नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा शिवलिंगावरती ही शिवामूठ अर्पण करू शकता. आणि जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर आपण मातीद्वारे पार्थिव शिवलिंग तयार करून त्यावरती सुद्धा तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता. तर शिवामूठ अर्पण करण्यापूर्वी मंदिरामध्ये जाणार असाल तर मंदिरात जाऊन शिवाची षडोपचारपणे पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवाची पूजा करावी. गंध, पुष्प, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे आणि पूजा झाल्यावर मग देवाला शिवामूठ अर्पण करावी. आणि जरी घरी तुम्ही शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करणार असाल तर मग शिवलिंगाची पूजा आधी करून घ्यावी. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजल, दुधाचा अभिषेक करून मग शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला भस्म, चंदन, पांढरी फुले, बेलपत्र वाहून शिवलिंगाची पूजा करावी आणि मग त्यानंतर शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करावी. तर शिवामुठीचे व्रत विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. तसं तर तुम्ही प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकता. तर शिवामूठ स्त्री, पुरुष, अविवाहित, मुले मुली कोणीही वाहू शकतात किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यासुद्धा शिवामूठ अर्पण करू शकतात किंवा शिवामूठ वाहू शकतात. तर पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहण्यासाठी तांदूळ घ्यावेत. एका वेळी पूर्ण मूठ भरून धान्य घ्यावं. शक्य असेल तर त्यावर पाणी घ्यावं, ते धान्य ओलं करून घ्यावं आणि ओम नमः शिवाय म्हणत देवाला ते धान्य अर्पण करावं. म्हणजे शिवपिंडीवरती ते धान्य, म्हणजेच पहिल्या सोमवारी तांदूळ हे धान्य घेऊन ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. धान्य हे मूठ उभी धरून शिवपिंडीवरती व्हावं आणि धान्य अर्पण करताना मुठीवर हळूवार पाणी सोडावं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्हाला हे कृत्य करायचं आहे, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. धान्य ओले करून अर्पण करत असताना एक शिवामुठीचा मंत्र म्हणावा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असे 3 वेळा म्हणावे. अशा पद्धतीने क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. आता बरेच जण म्हणतील शिवामूठ एक वेळा अर्पण केली तर चालेल का? एक वेळा अर्पण केली तरी काही हरकत नाही, परंतु शिवाला 3 ही संख्या अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे क्रमाने 3 वेळा शिवामूठ अर्पण करावी. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ म्हणून शिवामूठ व्हावी. शक्यतो शिवामूठ वाहताना पांढरे तीळ वापरावे. तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव किंवा जवस आणि पाचवा सोमवार आला म्हणजे यावर्षी पाचवा सोमवार आलेला आहे तर तुम्ही या पाचव्या श्रावण सोमवारी सुद्धा सातू अशा 5 शिवामुठी 5 श्रावण सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती व्हायच्या आहेत. जर स्त्रियांना एखाद्या श्रावणी सोमवारी अडचण आली तर त्या दिवशी शिवामूठ तुम्ही वाहू नये, मात्र उपवास करावा. तर शिवामूठ आपण वेगवेगळ्या संकल्पनासाठी सुद्धा शिवाची पूजा करून शिवामूठ वाहू शकतो.
म्हणजे कुमारी कन्या आहेत तर त्या विवाहाचा संकल्प घेऊन शिवामूठ अर्पण करू शकतात. तसेच सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्याचा संकल्प घेऊन हे धान्य अर्पण करू शकतात. अनेक जण संतती प्राप्तीसाठी आपण शिवाला शिवामूठ अर्पण करू शकता. ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी सुद्धा आपण शिवामूठ अर्पण करू शकतो. श्रावणी सोमवारी उपवास जरूर करावा. तसेही प्रत्येक व्यक्तीने किमान श्रावणी सोमवारचे 4 सोमवार किंवा 5 सोमवार असेल तर तेवढे उपवास जरूर करावे. शिवाचे पूजन जरूर करावे. पूजन करत असताना जे काही आपले संकल्प आहेत ते शीघ्रगतीने पूर्ण व्हावेत यासाठी आपली श्रद्धा आणि भक्ती शिवावरती अत्यंत दृढ भावनेने ठेवावी, कारण शिवाचा अर्थच कल्याणकारी आहे. हा सर्वांचा कल्याण करणारा आहे. देव, दानव, दैत्य या सर्वांना आणि मानवांना सुद्धा शिवाने अनेकदा वरदान दिले आहे. त्यामुळेच त्यांना भोलेनाथ म्हटले जाते. भोलेनाथांचा पवित्र असा सोमवार आणि विशेषतः श्रावणातला सोमवार आणि यावेळी केलेलं हे शिवामुठीचं व्रत अत्यंत सफल आणि शीघ्रतेनं इच्छित फळ प्रदान करणारं असतं. शिवामुठीची कथा पण आहे. ही कथा आपण देवालयात बसून वाचू शकता किंवा मग तिथे गर्दीमुळे श्रावण सोमवार असल्यामुळे वेळ किंवा जागा उपलब्ध नसेल तर शांतपणे घरी येऊन सुद्धा तुम्ही आपल्या देवघरासमोर आपण ही कथा श्रवण करू शकता किंवा वाचू शकता. श्रावण महिन्यात जसं महादेवाचा अभिषेक करण्याला महत्त्व आहे तितकंच शिवामूठ वाहण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही घरी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण केली असेल तर दुसऱ्या दिवशी ते धान्य गाईला खाऊ घालावे किंवा पक्ष्यांना खाऊ घालावे. श्रावणी सोमवारी बऱ्याच वेळा काही काही जणांना अडचण येते, तर त्यामुळे तुम्ही पूजा करू शकत नसाल, शिवामूठ वाहू शकत नसाल तर त्या दिवशी मात्र तुम्ही उपवास जरूर करावा. अडचण काळात शिवामूठ अर्पण करू नये. अशा प्रकारे आपण या शिवामूठ व्रताचं पूजन जरूर करावं किंवा प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ जरूर व्हावी आणि त्यातून आपली मानसिक, लौकिक आणि पारलौकिक इच्छांची पूर्तता व्हावी अशी प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवामुठीबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. तसेच तुम्ही आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.